नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. तीन लाभांच्या सुधारित सेवा वर्गात विश्वासित प्रगती योजना व निवृत्तीवेतन संदर्भात दिनांक 16/9/2025 रोजी दोन स्वतंत्र शासन निर्गमित करण्यात आलेला आहे. 1 3 लाभार्थ्यांच्या सुधारित सेवा वर्गात विश्वासित प्रगती योजना वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवा नंतरची तीन लाभार्थ्यांची सेवा वर्गात विश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आलेली आहे. सदर निर्णयातील तरतुदीनुसार पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना तीन लाभार्थ्यांच्या 10, 20 व 30 वर्ष नियमित सेवानंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुदाय्य असणार आहे. तर या अनुषंगाने राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत धर्मादाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मादाय संघटनेच्या स्थापनेवर कार्य करत असणाऱ्या अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. 2 निवृत्तीवेतन दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी यांची पदभरताची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे व त्यांना दिनांक 1/11/2005 नंतर नियुक्ती दिली गेली आहे. तर अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभाग मार्फत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. अशांचीच यादी सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.